नमस्कार, स्वप्नास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आता इथे व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण या व्हिडिओमध्ये कोणती रेसिपी दाखवणार आहे. श्रावण महिन्यामध्ये बहुतेक प्रत्येकाच्याच घरी पूजा असते, म्हणजे ज्यावेळेस सत्यनारायणाची पूजा आपल्या घरी असते त्यावेळेस आपल्याला प्रसाद बनवायचा असतो. छोटी मोठी कशीही पूजा असली तरी प्रसाद हा बनवावाच लागतो. आता प्रसाद बनवत असताना मात्र जे प्रमाण घ्यावं लागतं ते अगदी योग्य पद्धतीनं घ्यावं लागतं, कारण तो प्रसादाचा शिरा असतो. या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर प्रसादाचा शिरा बनवण्याची सव्वा वाटीच्या प्रमाणाची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आता तुम्ही पाहिलंच आहे, पहिल्यांदा तर कढईमध्ये अतिशय सुटसुटीत असा शिरा बनवून तयार झालेला आहे आणि इथेही तुम्ही पाहत आहात अशा पद्धतीनं हा शिरा बनलेला आहे. अगदी रसरशीत झालेला आहे आणि अजिबात चिकट नाही झालेला. तुमच्या लक्षात आलंच असेल, पाहता क्षणी लक्षात येतं की अगदी मऊसूत असा हा शिरा बनवून तयार होतो. प्रसादाचा शिरा हा पूजेतील खूप महत्त्वाचा भाग असतो. तो जर व्यवस्थित झाला नाही तर आपल्याला काहीतरी चुकल्यासारखं वाटतं किंवा काहीतरी बिघडल्यासारखं. म्हणून आपण प्रसादाचा शिरा बनवत असताना योग्य प्रमाण वापरलं तर अगदी सहजरित्या आपल्याला अशा पद्धतीचा शिरा बनवता येतो. आता इथं पाहतच आहात तुम्ही, तुपातील शिरा आपण बनवणार आहे. ज्यावेळेस देवासाठी नैवेद्य बनवत असतो त्यावेळेस आपल्याला सव्वाच्या प्रमाणात घ्यायचं असतं साहित्य, म्हणजे जे आपण शिरा बनवणार आहे त्याच्यासाठी जे सगळं लागणारं साहित्य आहे ते सव्वा वाटीच्या प्रमाणात किंवा सव्वा किलोच्या प्रमाणात घेणार आहे. आता ज्यावेळेस आपण छोट्या क्वांटिटीमध्ये बनवतो त्यावेळेस आपण सव्वा वाटीचं प्रमाण घेऊ शकतो आणि ज्यावेळेस आपल्याला जास्त बनवायचं असतो त्यावेळेस आपण सव्वा किलोचं प्रमाण वापरू शकतो. आता इथं मी सव्वा वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. सव्वा वाटी इथं आपण बारीक रवा घेतलेला आहे, अगदी बारीक रवा आहे. या वाटीच्या प्रमाणे मी मोजून घेतलेला आहे माप. या वाटीने सव्वा वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता त्याच वाटीच्या मापाने आपण इथं बाकीचंही साहित्य घेणार आहे. त्या वाटीनेच मी आता इथं सव्वा वाटी साखर घेतलेली आहे. जेवढा रवा वापरणार आहे आपण तेवढीच साखर वापरायची आहे. आता इथं केळ अगदीच छोटे आहेत त्यामुळे मी इथं पाच केळी वापरलेली आहेत. तुमच्या अंदाजाने तुम्ही जर मीडियम साईजचे असेल तर दोन वापरा आणि मोठी साईज असेल तर एकच केळ वापरू शकता. आता त्या वाटीनेच मी इथं एक वाटी तूप घेतलेलं आहे. राहिलेलं दोन चमचे तूप मी नंतर वापरणार आहे. आणि इथं आता ड्रायफ्रुट्स थोडे घेतलेले आहेत, बदाम आणि काजू, आणि इथं वेलची पावडर घेतलेली आहे. सोबतच आपण इथं जी तुळशीची पानं आहेत ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता प्रसादाचा शिरा म्हणला की त्याच्यामध्ये तुळशीचं पान हे अतिशय महत्त्वाची वस्तू आहे, त्यामुळे तुळशीचं पान हे वापरणं अगदीच कंपल्सरी आहे आणि वापरावंच लागतं ज्यावेळेस आपण प्रसाद बनवतो त्यावेळेस. आता पहिल्यांदा तर इथं आपण सव्वा वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे पाणी आणि दुधाचं, दोन्ही मिळून आपण इथं सव्वा सव्वा वाटी घेतलेलं आहे. सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध हे आपल्याला पहिल्यांदा तर उकळी आणून घ्यायचं आहे, अगदी गरम करून घ्यायचं. ज्यावेळेस आपण कधी पण शिरा बनवू दे त्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये वापरणारं दूध किंवा पाणी आहे ते गरम करूनच वापरायचं आहे. आता राहिलेले जे दोन चमचे आहेत ते पहिल्यांदा तर तूप टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये मी, आणि नंतर त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट जे घेतलेले आहेत काजू आणि बदाम ते भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला पहिल्यांदा तर कमी तुपामध्ये हे ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत. जास्त तुपामध्ये भाजत असताना आपल्याला पटकन ते जळले जाऊ शकतात, म्हणून इथं मी दोनच चमचे पहिल्यांदा वापरलेले आहेत. आणि नंतर राहिलेलं जे वाटीभर आपण तूप घेतलेलं आहे ते आता घालून घेतलेलं आहे कढईमध्ये. ते गरम झाल्यानंतर आपण इथं रवा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि अगदी मंद गॅसवरती आपण इथं सतत हलवत हा रवा अगदी सुटसुटीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत रवा असा फुलत नाही तुपामध्ये तोपर्यंत आपल्याला इथं बारीक गॅसवरती असा रवा भाजून घ्यायचा आहे एक सलग हलवत. त्यामुळेच आपण जो शिरा बनवणार आहे प्रसादाचा तोही सुटसुटीत होणार आहे. म्हणून इथं रवा भाजत असताना आपल्याला अजिबात आळस करायचा नाही, अगदी रवा फुलेपर्यंत आपल्याला इथं सतत हलवत भाजून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही पाहतच आहात अशा पद्धतीनं मंद गॅसवरती रवा भाजल्यानंतर अगदी सोनेरी कलर यायला चालू झालेला आहे. आणि रवा ज्यावेळेस भाजला जातो त्यावेळेस असा फेसाळल्यासारखा होतो, मग आपल्या लक्षात येतं की रवा भाजत आलेला आहे. नंतर याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, आता जे केळी घेतलेले आहेत साल काढून त्याचे छोटे काप करून घेतलेले आहेत ते आपल्याला या रव्यासोबतच तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून केळी अजिबात काळी पडणार नाहीत. आणि जर काळी पडली केळी तर अजिबात शिऱ्यामध्ये चांगली दिसत नाहीत, म्हणून आपण इथं अशा पद्धतीनं तुपामध्येच रव्यासोबत केळी भाजून घ्यायची आहेत. आणि आता ही केळी आपण अशा पद्धतीनं चमच्याने मॅश करून घेत आहे, जेणेकरून ती खात असताना आपल्याला असं वेगळं काही वाटाय नको शिरा खात असताना, म्हणून इथं मी चमच्याने सगळी केळी रव्यासोबत भाजत असतानाच अशी मॅश करून घेतलेली आहेत. आता एक चिमूटभर मी इथं चवीपुरतं मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यामुळे कोणताही गोड पदार्थ असला की त्याची चव आणखीनच वाढते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीनं केळी मॅश केल्यानंतर एक वेगळीच टेस्ट लागते शिऱ्याची, म्हणून इथं मी अशा पद्धतीनं इथं दाखवल्याप्रमाणे सगळी केळी इथं मॅश करून घेतलेली आहे. जरासुद्धा तुम्हाला शिऱ्यामध्ये केळ आहे की नाही हे ओळखणार सुद्धा नाही जर अशा पद्धतीने मॅश करून घेतली तर. आता परफेक्ट असा रवा भाजून झालेला आहे आणि केळी ही परफेक्ट मॅश करून झालेली आहे. तर नंतर याच्यामध्ये जे पाणी आणि दूध आपण गरम करून घेतलेलं आहे ते ॲड करून घ्यायचं. आता थोड्या थोड्या प्रमाणात इथं ॲड करायचं. लो गॅसवरती आपण इथं रवा भाजल्यामुळे ते पटकन असं तोंडावरती वगैरे असं काहीसुद्धा उडणार नाही, म्हणून हळूहळू करत इथं आपण जे दूध घेतलेलं आहे ते मिक्स करत राहायचं. आणि सगळं मिक्स झाल्यानंतर परत झाकण ठेवून आपण इथं वाफ काढून घ्यायची आहे. साधारणतः दोन मिनिटं आपल्याला इथं वाफ काढून घ्यावी लागणार आहे. आणि इथं वाफ काढून झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच की अतिशय मऊसूत असा इथं शिरा बनून तयार झालेला आहे. नंतर आपण याच्यामध्ये आता साखर मिक्स करायची आहे. पहिल्यांदा तर पाच सहा तुळशीची पाने इथं मी टाकून घेतलेली आहेत, जी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. नंतर याच्यामध्ये साखर ॲड करायची. आता साखरेचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलंच आहे ऑलरेडी, जेवढा रवा आहे तेवढीच साखर वापरायची, म्हणजे परफेक्ट असा गोड प्रमाण होतं शिऱ्याचं. म्हणून इथं आपण सव्वा वाटीत साखर घेतलेली आहे, ते आता मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. गॅसची फ्लेम ही लोवरतीच ठेवायची. साखर आता आपण इथं रव्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे आणि झाकण ठेवून आपल्याला परत वाफ काढून घ्यायची. जोपर्यंत त्याच्यातील तूप असं साईडनं बाजूला होत नाही तोपर्यंत आपण इथं वाफ काढून घ्यायची आणि परफेक्ट हा प्रसादाचा शिरा आपला बनून तयार झालेला आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायलाही विसरू नका रेसिपी कशी वाटली ते. आणि अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि इथं लास्टला आपण इथं जे तळून घेतलेले, फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रुट्स आहेत ते टाकून घ्यायचे आणि सोबतच जी आपण वेलची पावडर करून घेतलेली आहे तीही टाकून घ्यायची आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. प्रसादाचा शिरा हा तयार झालेला आहे.